कॉन्स्टेबल मंजू ही सन मराठीवरील लोकप्रिय मालिका गेल्या वर्षी अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. तर आता जवळपास दीड वर्षांनी या मालिकेने सर्वांचा निरोप घेतला आहे. एवढ्या लवकर ही लोकप्रिय मालिका संपेल असं कोणालाच वाटलं नव्हतं. त्यामुळे या मालिकेच्या चाहत्यांना सुद्धा मोठा धक्का बसला आहे. कॉन्स्टेबल मंजू या मालिकेत अभिनेत्री मोनिका राठी आणि विशाल कदम यांच्या प्रमुख भूमिका होत्या. याशिवाय मालिकेत मिलिंद जोशी, कल्याणी चौधरी, विद्या सावळे, विद्या यांच्या दोन मुली नेहा, निकिता, शिवराज नाळे, अजय तपकीर हे कलाकार सुद्धा महत्त्वपूर्ण भूमिका साकारत होते. जवळपास दीड वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवल्यावर आता या मालिकेने सर्वांचा निरोप घेतला आहे. अजय तपकिरे यांनी दीड दोन वर्षांचा प्रवास काल अखेर संपला. गुड बाय कॉन्स्टेबल मंजू अशी भावनिक पोस्ट शेअर केली आहे. कॉन्स्टेबल मंजू ही मालिका टीआरपीच्या शर्यतीत नव्हती, मात्र तरीही या मालिकेला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. नेटकरी कमेंट्समध्ये म्हणतात, मालिका का बंद करतायत? चांगल्या मालिका बंद करायची काय गरज आहे? मंजूची मालिका प्लीज बंद करू नका. थोडक्यात शेवट झाला. अशा बऱ्याच प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी या पोस्टवर दिल्या आहेत. तर कॉन्स्टेबल मंजू या मालिकेला तुम्ही किती मिस कराल हे नक्कीच कमेंट्स करून सांगावं. अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.